दोन तीन कमेंट येत होत्या, ताई लाईव्हला या. जे बोलतात बाबासाहेब आम्हाला फक्त आमच्या कामापुरते पाहिजेत, त्या लोकांसाठी काय बोलतात? हा, जय भीम. Thank you भाऊ लाईक केल्याबद्दल. हा, thank you. तर मी बोलत होते की जे माणसं बोलतात फक्त आम्हाला बाबासाहेब आमच्या कामापुरते पाहिजे, अशा लोकांसाठी काय बोलचाल? कारण बऱ्याच वेळा कसं होतं, व्हिडिओ टाकला की हा बोलतात बाबासाहेब फक्त आमच्या कामापुरते पाहिजेत. जय भीम. लोकांचं ऐकायचं नाही ते. हो, नाही ऐकत, पण तुमचं मत.
का फक्त आपण बाबासाहेबांना आपल्या कामापुरतंच वापरतो का? अशा लोकांसाठी काय बोलतो? नसा नसात तू आगली वहिनी गीत भीमाचे गाताना, मेल्यालाही उठून बसावे गीत भीमाचे गाताना, असे गीत भीमाचे गाऊनी भीम लढ्यात हा जीव देव. हो भाऊ, नक्कीच. नाही, मला काय फरक पडत नाही कोण काय बोलते कोण काय नाही. पण जे लोक असे बोलतात ना, त्यांनी जरी हा व्हिडिओ बघितला तर त्यांच्यासाठी बनवते. लोक आधी समजून घेत नाहीत की फक्त बाबासाहेब आपल्याला कामापुरते पाहिजेत की खरंच आपल्यासाठी काय केलंय किंवा आपण त्यांच्यासाठी काय आहोत किंवा आपण काय करायला पाहिजे हे नाही समजत. ज्योतिताई, मी तुमचे व्हिडिओ बघून येतो. हो. नाही, जेणे कोणी मला कमेंट करते मी त्याला रिप्लाय लगेच देते. तस आधी देत नव्हते, आता देते. जय भीम.
पण मला हे समजत नाही, आपल्याला व्हिडिओ नाही आवडला तर सरळ ढकलून टाकायचा वरती, नाही बघायचा. ज्योतिताई व्हिडिओ छान आहे, thank you भाऊ. नाही, आता कसं मी लगेच कमेंटला रिप्लाय आधी देत होती, मध्ये जरा गॅप ठेवलं दोन महिने, आणि त्यावेळेस पण एक कमेंट आली ती की कुठं आहे भीमाचा किल्ला दाखव. तर तिला बोलली होती, ती सांगोल साईडची होती. जय भीम ताई, जय भीम. भीमाचा किल्ला बघणं एवढं सोपं नाही, कारण जय भीमवाल्याला कधीच काय बोल नको बोलले, नंतर बोलले ना तुला सोडणार पण नाही. नंतर रिप्लाय कमेंट आलती, ताई माझा बोलण्याचा तो उद्देश नव्हता. एक तर जय भीमवाले कोणाच्या नादाला लागत नाही, त्यांना लागलं तर सोडत नाहीत. ओळखलं का ताई मला? नाही ओळखलं. फोटो असता तर ओळखला असतो, पण तिथं फोटो नाही ना, फक्त नाव आहे, त्यामुळं नाही ओळखलं. कुठून बोलताय तुम्ही? मी कंटिन्यू रोज लाईव्ह घेऊ घेऊ बोलते, पण माझ्याकडून होत नाही, कारण मुलींचं घरातलं काय ना काय कामामुळं राहून जाते.
ताई कशा आहात? हो, मी मस्त. तुम्ही कसे आहात? आणि अजून एक, मला सगळ्यांनी एक सांगा, म्हणजे मी किती वाजता लाईव्ह येऊ, जेणेकरून मला सगळ्यांना बोलता येईल. माझं असं होईल एक दिवस गॅप नंतर. ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. Thank you. मी तुम्हाला व्हिडिओ कमेंट केली ताई, मी मुंबईवरून बोलतो. Thank you बा. मी कल्याणमधून बोलते. ज्योतिताई, माझी कमेंट नाही दिसली का? हो, दिसली. हा, बोला. इंडियन डॉन, हा वाचली कमेंट मी. आणि मला सगळ्यांनी हे एक सांगा की मी रोज किती वाजता लाईव्ह घेऊ का पाच वाजता घेऊ? जय भीम. हा, यांची कमेंट. ताई, तुम्ही कशा आहात? हा, मी बरे. तुम्ही कशा आहात? कारण मी तुम्हाला ओळखलं नाही, त्यामुळे तुम्ही नाव तिथं टाका, म्हणजे मी बघते मी कधी तुम्हाला बघितलंय का, ओळखते का. नंदकुमार. ज्योतिताई, मुंबई गोरेगावला राहतो मी. चप्पल, बूट, पर्स, बेल्ट यांचं डिझायनर आहे. हो का? छान काम आहे. मी एकदम छान आहे. हो का? गोरेगावला हा भीमा कोरेगाव का? गोरेगाव जिल्हा कोणता येतोय?
कारण मी जास्त करून एक दादरला, चैत्यभूमी, मुंबई, गोरेगाव ताई. हा भाऊ, तिकडे आले ना नक्की भेट देईल. नंदकुमार मी ताई. नंदकुमार नाही ओळखलं मी. तुम्ही कुठे भेटले होते का? भाऊ ज्या वेळेस गोरेगावला येईल ना त्यावेळेस नक्की भेट देईल. कधी लाईव्ह व्हिडिओ मध्ये बोलल मी इकडे चालले दादर चैत्यभूमीच्या बाजूला. हा, मी दादरला दोन तीन वेळा येऊन गेले. चैत्यभूमीला पण आलते. आता ह्या किंवा पुढच्या महिन्यात नक्की जाईल चैत्यभूमी दादर एकदा. पंचवीस तारखेला आलते संविधान सन्मान सभेला, नंतर सहा डिसेंबरला आलते आणि चौदा एप्रिलच्या आधी पण येऊन गेलते. आधी माहित असतं तर नक्की आले असते तिथं. नाही, मी तुम्हाला कमेंट करतो. हो का? नाही, thank you. तुम्ही कमेंट करता म्हणून तर मी आता बोलते. कारण प्रत्येक वेळेस कमेंटला रिप्लाय देत नाही, पण हा चांगली छान कोणतं कमेंट करते म्हणून बोलते. कारण जे लोक आपले व्हिडिओ बघतात त्यांच्या मनात काय आहे ते तर समजतं. पण चैत्यभूमीला तुमचं मोठं दुकान आहे का? का फक्त डिझायनर आहे? ज्योतिताई, मी कविता आणि गाणी पण लिहितो. आनंद शिंदे आपले मित्र आहेत. हो का? छान काम करताय भाऊ तुम्ही. मी तुम्हाला जरूर कल्याणला भेटेन. हो, नक्की भेटा. नाही, कल्याणच्या जवळपास कुठं असेल कमेंट करून सांगितले तरी पण मी माझा पत्ता टाकेन.
ज्यावेळेस भाऊ भेटू ना त्यावेळेस एखादी बाबासाहेबांची कविता किंवा कोणतंही गाणं जरी म्हणलं ना माझ्यासाठी. बाबासाहेबांचा जन्म आधी आम्ही होतो वनवासात, सुख घेऊन आली चौदा एप्रिलची रात, ध धनधान्य मोजायला आहे जगात माप. बाबासाहेबांनी दिलेल्या मोजायला नाही जगात कुठलं माप. हो, नक्कीच. मी मुंबई पोलीस ऑफिसर आहे, Bhandup police station P A P I. हा, thank you भाऊ. बोलताय तसं लाईक पण करा. दोनच लाईक दिसतात मला तिथं. भांडूप कल्याणपासून लांब आहे का? कारण मी जास्त करून कल ना चांद मांगता है ना सितारे मांगते हैं, हम तो सिर्फ ज्योति ताई के लाइव के लिए एक लाइक सब्सक्राइबर चाहते हैं. Thank you भाऊ. मी मुंबई पोलीस. हा, भांडूप कल्याणपासून लांब आहे का? कारण मी जास्त कल्याणच्या बाहेर कधी गेली नाही. कल्याण चैत्यभूमी हेच गाव, गाव ते कल्याण. कारण माझं असं होतं की ब्लॉग बनवावं म्हणलं तरी ब्लॉग बनवायला टायमिंग नाही राहत. दोघीला सकाळी शाळेत लवकर सोडायचं असतं, त्यानंतर सगळे काम आवरलेले असतात, मग एकटीसाठी ब्लॉग काय बनवणार. मग ज्यावेळेस टाइम भेटेल त्यावेळेस लाईव्ह. लाईक केली आहे, जरूर करणार. हो.
जय भीम. ताई, आनंद शिंदे आणि माझा फोटोची डीपी ठेवतो बघा. हो भाऊ, ठेवा, बघते. माझ्या मिस्टरांचे जे आत्याचा मिस्टर आहेत त्यांच्यासोबत पण आनंद शिंदे आणि त्यांचा पण फोटो आहे. त्यांनी गाणी गायलेली आहेत. ते आता नाहीत यांचे मामा, पण त्यांनी गाणी म्हणलेली भरपूर आहेत. ज्यांनी बाबासाहेबांसाठी थोडं कमी काम केलंय ना, ते कधीच मिटत नाही. मी चैत्यभूमीला बंदोबस्त करतो ताई. हो का? छान काम करताय भाऊ तुम्ही. आम्ही चैत्यभूमीला आलतो, पण सहा डिसेंबरला गर्दी एवढी भरपूर होती आणि आम्ही घरातून निघताना बाराला निघलेलो, त्यामुळे आत तिकडं तर काय जाता आलं नाही. आम्ही लांबूनच खूप दुरून, म्हणजे असं दुसरी चौपटी होती, यांनी आम्हाला घेऊन गेले ते. तिथं जवळ तर काय गेलोच नाही, एवढी गर्दी होती की बस. जेवणाची ते सगळीकडं व्यवस्था होती, पण आम्ही घरून गेलतो, घेऊन गेलतो, त्यामुळं आले माझे स्वरा अंतरा. शांत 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 शांत. जय भीम.
जय भीम.
हे आत्ता खेळून आले. तुमचं गाव कोणतं आहे ताई? भाऊ, तसं तर माझं गाव बोदडी किनवट जवळ आहे, पण सध्या मी कल्याणमध्ये राहते. ताई, माझी टीपी बघा. हो भाऊ, बघते. भाऊ, तुम्ही ठेवले, मी बघते, पण आता काय येत नाही. लाईव्ह संपले ना, नक्की बघेल आणि कमेंट करून सांगेल पण. जय भीम. अंतरा, इकडे.
ये ना. चल तिकडे. ही मोठी मुलगी अंतरा खेळून दमून आली आता. जाऊ तोंड धु, तोंड धुवून घे, आली मी.
नको.
चला तर जय भीम. आता उद्या सात वाजता किंवा आठ वाजता लाईव्ह घेईल. नक्की बोला ज्यांना कोणाला जे काय बोलायचं राहिले ते, कारण आता चार्जिंग पण संपले, त्यामुळे आता बंद करते मी.